आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया batmyancha ardhashatak मधून. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसला ऑनलाईन पद्धतीनं हिरवा कंदील. नागपूर ते पुणे वंदे भारत चौदा ऑगस्टपासून नियमित सुरू होणार. तिकिटाची किंमत दीड हजार ते तीन हजार रुपये असण्याची शक्यता. nagpur pune vande bharat एक्सप्रेसच्या शुभारंभावेळी devendra fadnavis आणि गडकरींचीही नागपूर स्थानकावर उपस्थिती. वंदे भारतमुळे नागपूर ते पुणे प्रवास बारा तासांवर. उपराजधानी नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकावरून सांस्कृतिक राजधानी पुणे दरम्यान धावणारी वंदे भारत आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचं अंतर कापणार. सर्वात जास्त लांब पल्ल्याचा प्रवास करणारी ही देशातील पहिलीच वंदे भारत ठरेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बंगळुरू ते बेळगाव वंदे भारतला प्रत्यक्ष उपस्थित राहत दाखवला हिरवा झेंडा. तर वंदे भारतमधून प्रवास करणाऱ्या मुलांशी मोदींचा संवाद. ठाकरेंच्या शिवसेनेचं उद्या वादग्रस्त मंत्री, भ्रष्टाचार आणि हनी ट्रॅप सारख्या मुद्द्यांवर मुंबईत आंदोलन. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलनाचा टीजरही जारी. उद्धव ठाकरेही या आंदोलनात सहभागी होणार. आमची वाटचाल सरळ आहे, तिरकी नाही, शरद पवारांच्या वक्तव्यांवर शिंदेंची प्रतिक्रिया. शिंदे जास्त बोलत नाहीत, पुढची वाटचाल लवकरच कळेल असं विधान शरद पवारांनी केलं होतं. परळीतील vaishyanath bank च्या संचालक मंडळाच्या सतरा पैकी तेरा जागांसाठी आज मतदान. त्रेचाळीस हजार मतदार बजावणार मतदानाचा हक्क. धनंजय आणि pankaja munde या भावा बहिणींची प्रतिष्ठा पणाला. बारामतीत अजित पवारांचा जनता दरबार. बारामती शहरातील सहयोग सोसायटीमधील अजित पवारांच्या निवासस्थानी आयोजित जनता दरबाराला नागरिकांची मोठी गर्दी. पुण्यात कार्यकर्त्याच्या गाडीचं पूजन करताना अजित पवारांच्या अजित पवारांनी कार्यकर्त्याला मोलाचा सल्ला दिला. गाडी चालवताना नियमांचं पालन करा असं सांगताना वाढत्या अपघातांवरही अजित पवारांचं भाष्य. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून बारामती बसस्थानकाची पाहणी. सुरू असणारी सर्व कामं दर्जात्मक करण्याच्या अजित पवारांच्या अधिकाऱ्यांना सूचना. सांगलीत खासदार विलास विलास विशाल पाटील यांना भाजपचा धक्का. विशाल पाटलांचे खंदे समर्थक माजी नगरसेवक मनोज सरगर भाजपात प्रवेश करणार. उद्या रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. वाळू माफियांविरोधात महसूल मंत्री chandrashekhar bawankule आक्रमक. अवैध वाळू वाहतूक आणि उत्खनन करणाऱ्यांना एमपीडीए लावण्याचे बावनकुळेंचे निर्देश. वाळू तस्करी न थांबल्यास जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक जबाबदार असणार असंही वक्तव्य. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मंडल यात्रा आज गोंदियात पोहोचणार. गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक परिसरात सभेचं आयोजन. ओबीसींच्या जागरासाठी राज्यभरात मंडळ यात्रा निघणार. पुण्यात धावत्या कारवर प्रेमी युगलाचे चाळे. कारच्या रूफटॉपवर बसत भर रस्त्यात रोमांस. पुण्याच्या खराडी भागातील हा प्रकार, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
नागरिकांचा जीव धोक्यात घालून रिक्षा चालकानं रील बनवली. नवी मुंबईच्या तुर्भे एमआयडीसी पोलिसात तक्रार. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींनी माफी मागितली. भंडाऱ्याच्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी चौघे ताब्यात. आरोपींमध्ये भंडाऱ्यातील दोन भावांसह नागपूरच्या दोघांचा समावेश. जुन्या वादातून केली होती दोघांची निर्घृण हत्या. आणि.